मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही कधीच कुठंच पाहिला नसाल, असा पहिल्यांदाच व्हिडिओ मी प्रसिद्ध करतोय म्हणायला हरकत नाही. कारण हा व्हिडिओ आहे पुणे ते मुंबई या लोणावळ्याच्या ठिकाणी जो काय आता एक्सप्रेस वेवर सुद्धा जो प्रॉब्लेम निर्माण होतोय, म्हणजे पूर्णपणे या गाड्या ब्लॉक होतात, या लोणावळ्यामध्ये ही परिस्थिती आहे. आणि या लोणावळ्यातली परिस्थिती दूर करण्यासाठी या खा खालापूर टोल नाक्याच्या जरा पुढं आल्यानंतर हा दहा लेनचा हा बोगदा, हा पाच लेनचा आणि याच्या बाजूला पाच लेनचा, मी तुम्हाला ते पण दाखवणार आहोत. असा दहा लेनचा हा बोगदा काढाले आहेत. आता माझ्या मागं माझ्या मागं जे बघताय तुम्ही, हा माझ्या मागचा हा माझ्या मागचा जो बोगदा आहे तो एक किलोमीटर वर सहाशे मीटर म्हणजे सुमारे दीड किलोमीटरचा हा बोगदा आहे. आणि याच्या पुढे एक बोगदा आहे तो दहा किलोमीटर लांबीचा बोगदा आहे. आणि या बोगद्यामुळं लोणावळ्याच्या मध्ये येणारा जो काय ब्लॉक आहे, रोज जो प्रॉब्लेम होतो ट्रॅफिकचा, तो दूर होण्यासाठी हा बोगदा काढलेला आहे. तर आता हा पाच लेनचा बोगदा आहे. अतिशय सुंदर आणि एक नवीन टेक्नॉलॉजीची या पद्धतीनं हा बोगदा इथं मारलेला आहे. आता याला पॅरलल माझ्या डाव्या साईडला दुसरा बोगदा आहे तो.
आता आपण या मोठ्या बोगद्यामध्ये <clears throat> direct गाडी घेऊन प्रवेश करतोय. वास्तविकरित्या अजून काम चालू असल्यामुळे परमिशन नाही आहे, पण मी तसं त्या कर्मचाऱ्यांच्याकडनं तशी परमिशन घेतलेली आहे. आणि या मोठ्या बोगद्यामध्ये आपण लोणावळ्याचा जो बोगदा पाच पाच लेनचा असा मिळून दहा लेनचा हे बोगदे चाललेले आहेत. या बोगद्यामध्ये आपण आता चाललेलो आहे. हा व्हिडिओ आज तागायत कुणीच प्रसिद्ध केला नसेल असा व्हिडिओ मी आता प्रसिद्ध करतोय. रोज एक नवीन विषयाला मला एक हा विषय मिळाला की जनतेपर्यंत एक वेगळ्या पद्धतीनं हे काय चाललेलं, आधुनिक पद्धतीने हे जे काम चालू आहे की याच्यामध्ये आपण आता प्रवेश केलेला आहे. तर मित्रांनो, इतकं सुंदर असं काम चाललेलं आहे, एक नवीन टेक्नॉलॉजी तुम्ही बघू शकताय. काम चालू आहे अजून, तरी पण एक नवीन पद्धतीची क्वालिटी या बोगद्याला दिली गेलेली आहे. आता आपण या बोगद्यातनं पास झाल्यानंतर हा बोगदा पुढं एक दीड किलोमीटर नंतर हा बोगदा संपतो आणि दुसरा बोगदा लागतो. आणि या दोन्ही बोगद्याच्या मध्ये जी दरी आहे त्या दरीला या ठिकाणी या दोन्ही बोगद्याला जोडण्यासाठी या ठिकाणी परत दुसरा एक ब्रिज बनावा लागलेले आहेत. आपल्याला संधी मिळेल तिथपर्यंत आपण या बोगद्यातून प्रवेश करायला लागलेलो आहे. आणि दैवज्ञ तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं मी रेकॉर्डिंग तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर जो भाग्यवान आहे त्यालाच हे बघायला मिळेल की ही आधुनिकता, हे नवीन पद्धतीची ही टेक्नॉलॉजीचे काम आणि फार म्हणजे फार वेगळ्या पद्धतीने काम चाललेलं आहे. आपण जवळजवळ या पहिल्या बोगद्याच्या एंड पर्यंत आलेलो आहे की ज्या ठिकाणी ब्रिज करणार आहे दोन बोगद्याला जॉईंट करण्याचा.
तिथपर्यंत आपण आलेलो आहोत. पण आता यापुढे आपल्याला प्रवेश मिळतो की आपल्याला थांबवलं जातं हे आता तिथल्या परिस्थितीवरच अवलंबून आहे. तर मित्रांनो बघा, अतिशय एक आधुनिकता या ठिकाणी बघायला मिळते वेगवेगळ्या पद्धतीची. तर या ठिकाणी आपल्याला आता थांबावं लागेल असं वाटतंय आणि पुढे या कर्मचाऱ्यांना विनंती करून आपण चालत जाण्याचा प्रयत्न करतोय. तर बघू आता त्यांनी पुढे याहून बोला लागलेत. तर या ठिकाणी आता आलेलो आहोत आपण आणि इथून कदाचित आपल्याला थांबावं लागेल असं वाटतंय.